Good morning. आजचा दिवस दुसरा. अं, सकाळी सकाळी उठलोय, फ्रेश झालोय, Palkhi निघाली आहे. समीर मामानी Palkhi बाहेर घेतली. Palkhi घेऊन निघाले सगळे.
चुकून कधी गाडी आणला तर रोडची पटरी सिंगल लाईन उजेड होतपर्यंत सिंगल लाईन दोनच्या लाईन मध्ये चला, रथ तुमच्या मागे असेलच, याची साई भक्तांनी काळजी घ्यायची.
आपला रथ रेडी आहे, Palkhi रेडी आहे.
आणि आपण आता प्रस्थानाला सुरुवात करीत आहोत. श्री सच्चिदानंद सद्गुरु Sainath महाराज की, आप आपले माता पिता की.
आपला दुपारचा नाश्ता, सकाळचा नाश्ता आहे ना, त्याची तयारी चालली आहे. बा आज के नाश्ते में पोहे बना रे बाय. आज पोहे आहेत, पोहे. का शिवाजी बाय. चला मामा पण आला, मी पण निघतो. पप्पा पण उठून आलेत. तर ड्रायव्हर अंकलनी, त्यांचं नाव नाही मला माहिती, आता त्यांना मी भेटीन तेव्हा विचारीन. त्यांनी गाडी आता सकाळी पुसून घेतली, बॅगा टाकल्या, आता निघालो. पहिला चालू करतोय. चला, Sainath महाराज की जय. आता गार लागतंय थोडंसं, पण चालायला चालू केलं की चालल्यामुळे बॉडीत हीट वाटेल, सो मग काय गारवा वाटणार नाही. पण आता सकाळी तेच आहे ना की लाईट कमी आहे, त्यामुळे गाड्या बघून चालायला लागतं, बिंदास चालता येत नाही. उजेड झाल्यावर कसं आपण कसं पण चाललो ना तर काय वाटत नाही. कसं पण म्हणजे म्हणजे आपण लक्ष नसेल आणि आपण लाईनच्या आत आहोत तर काय वाटत नाही. पण पहाटे एकदम सकाळी काळोख असेल तर एकदम सांभाळून चालायला लागतं. इथे आपण होतो, इथून आपण आता निघालो पुढे. मी आणि समीर मामाच लेट आहे, म्हणजे लास्ट लेट नाही, आम्ही लास्ट आहे. तर लास्टवरून फुल फास्टमध्ये फर्स्ट येणार. उजेड पडला आहे. काळोखाचा एक हा फायदा असतो ना की अंतर किती आपण काढतो ते दिसत नाही, पण उजेडात किती चालतोय किंवा किती चालायचं आहे हे बघून आधीच थकवा येतो. सेकंड गोष्ट, काळोखामध्ये पटापट पटापट अंतर कापलं जातं. उजेडामध्ये समोर कोण दिसतोय काय, त्याला काय मागे काढायचं आहे काय, ह्या हिशोबामुळे खूप थकायला होतं. आता आम्ही निघालो तेव्हा आम्ही सगळ्यात शेवटला होतो. मग नंतर आम्हाला बाबू दिसला. बाबू आमच्या मागे होता. बाबू बाथरूमसाठी थांबलेला, सो बाबू मागे. आता समीर मामाकडून पण आम्ही मागे पकडायला लागलोय, तर त्याला पकडतो आधी. पालखी थांबली आहे चहासाठी. तुम्हाला काय बोललेलो, शेवटला निघालोय आणि पालखीला गाठणार. रथ थांबलाय, सगळे तिकडे थांबलेत. सगळ्यात शेवटी निघालेलो. निशांत पण थांबली आहे. आताच चहा पिऊन झाली आहे. मोनाको बिस्किट होतं, चहा होती. आता पालखी निघेल. नाश्ता पण आलाय, पण नाश्ता पुढेच करू, कारण की लगेच थांबून एकाच ठिकाणी चहा आणि नाश्ता दोन्ही जाणार नाही. आज नाश्त्याला पोहे बनलेत, पोहे. निशान निघाली आपली. वाशिंदच्या छत्रपती शिवाजी महाराज प्रवेश द्वार वाशिंदच्या इकडे नाश्त्याला थांबलोय. पालखी थांबली आहे, रथ थांबलाय. पोह्याला पोहे आहेत नाश्त्याला आणि पुरी. नाश्ता झाला, थोडा वेळ झोपलेलो मी, पण अर्धा तास झोपला मी आणि आता निघतो. आम्ही सावंत नाक्याला बसलोय. या दुकानावर आहे ना आधी लिंबू सरबत आणि लस्सी वगैरे मिळायची. सो आता हे लोक, समीर मामा आणि हे लोक सगळे तेच पित आहेत. आपण तर काय लस्सी पित नाही, सो हॅप्पीवर काम चालवतोय. इथून साडेतीन किलोमीटर इकडे पुढे जायचं या साईडला आणि मग दुपारचा स्पॉट येईल. तर फायनली आपण दुपारच्या स्पॉटला साडे अकरा वाजता पोचलोय शंग्रीलाला. पालखी आपल्या अगोदर एक तासभर पोचली. आंघोळ वगैरे एक दीड तास दीड तास अगोदर पोचली पालखी. आणि आम्ही एकदम आरामात खात उठत बसत आम्ही तिघं पण.
पोचलोय शांग्रीलामध्ये, एंट्री करतोय. शांग्रीला में हमारा आगमन हो रहा है. काका पण आम्हाला बघून डोक्या खात होता, बोलतो कोण आली ही पोरं. ओम साईराम. तुम्ही रॉयल नाहीच बघताय का? डायरेक्ट शांग्रीला रिसॉर्ट बुक केलं आमच्या पालखीने. विषयच हार्ड करून टाकला. बोले अंगो बिंगो करू नका, डायरेक्ट बुचकळून या. तर हे बघा, हेच ते आहेत जे आमच्या आयुष्याला लागतात, घोडे. आणि हा असा सुंदर दृश्य, गाड्यांवर कपडे सुकत घातलेले आहेत, चड्ड्या सुकत घातलेल्या आहेत, कलरफुल. हे बघा काय करतायत हे, सुंदर प्रकारे आंघोळ चाललेली आहे इकडे. इकडे लोक झोपलेली आहेत आणि बाप्पा अगरबत्ती करतायत, अगरबत्ती लावतायत.
जास्त पण नको, ज्याला पाहिजे तो घेईल, उगीच खार झाली तर थोडं टाकलं ना आता.
आज दुपारच्या जेवणाला भात, डाळ, लोणचं, वांग, मटार आणि बटाट्याची भाजी आणि नळ्या आहेत. दिल दिलंय भाई, दिल मंडळांनी दिल दिलंय आम्हाला. नवा का आताच घेतलं. सगळे जेवायला बसलेत. तर हे किती वाजले दाखव? वाजलेत सव्वा तीन. पालखी निघालेली आहे आपली. आता पालखी प्रस्थान होते आपल्या रात्रीच्या स्पॉटकडे. निशान पहिलीच पोचली तिकडे. आता इथून
सर्वांची आता लिस्ट आपण बनवतोय, परंतु नवीन जे साई भक्त जॉईन आहेत यावर्षी
पालखी निघाली आहे आणि पालखी बरोबर आपली गाडी पण निघाली आहे.
साईराम आणि पालखीला सर्वांनी हातबोट लावा, कारण त्या लहान मुलांवरती ठेवू नका, लहान मुलं खेळतात आणि दोघे.
आता काय झालं, रस्ता जो मेन रस्ता आहे ना तो चुकलो, तो एक खाली जातो, तो त्या रस्त्याला गेलो. आता या शॉर्टकटच्या गल्लीतून मग पालखी वर आली आणि निशान अशी पूर्ण तो गोल रस्ता फिरून परत जागेवर आली.
सहा किलोमीटर झाले आणि आता आपण थांबलोय चहासाठी. सगळे चहाच्या लाईनीमध्ये आहेत. चहा नाश्ता आलाय, बाकी सगळे मागून चालतायत. सगळे अर्धे लोक जे पालखीवर पुढे आले ते तिथे आहेत. Palkhi इथे ठेवली आहे, सगळे बसलेत, निशाणी इथे लावली आहे. संध्याकाळी चहाचा टाइम झालाय, चहा आणि गुड डे दिलाय. बोले have a good day. पाय बी दुखला तरी पण have a good day. आयु चिटी केली आहे भावा, पार्टी बदलली तू. चालता चालता थकलो, सो चहा प्यायला बसलोय. चपलेने ना तीन तीन तेरा वाजवलेत. चप्पल एवढी झिजली आहे की हे जे वर आलंय ना हे आता पायाला लागायला लागलंय. हे जे वर आलंय ना हे लागतं, त्याच्यामुळे हा बघा इथे फोड, हा या पायाला इथे एक फोड आलाय हा, आणि याला इथे आलाय, दोन्ही पायाला फोड आलेत आता. आणि दुसरा दिवस आलाय, कसा होणार काय माहिती. आता चहा पितो आणि निघतो पुढे. चार किलोमीटर बाकी आहे. अक्षयची गाडी थांबली आहे तिकडे, अजून एक मंडळाचा रथ थांबलाय. अक्षय गेलाय पुढे चालत, मी वॉशरूमसाठी थांबलेलो. सो आता मी पण निघालोय. बाबू चालतोय, बंटी आहे, सगळ्यात मागे आता आम्हीच राहिलो आणि वॉशरूमला थांबलेलो म्हणून. तर आता इथून निघतो, इथून चार किलोमीटर आहे, पटकन काढतो आणि पटकन पोचतो. नऊ वाजत आले आणि ही जी लाईट लागते, ही लाईट दिसते ना, ही लाईट इथून आत जायचं आहे आम्हाला आता. इथून आम्ही आत जाऊ आणि इथून मग आता सुमारे पाचशे मीटर आमचा स्पॉट आहे. ही जे एस डब्ल्यू स्टील ही कंपनी आहे आणि ह्याच्या एक्झॅक्ट समोर आमचा स्पॉटचा रोड आहे. वाजलेत नऊ आणि आम्ही आता चौघं पोचतोय. पाचशे मीटर काढायला अजून दहा बारा मिनटं, हां हां दहा पंधरा मिनटं पकडा. आणि मग त्याच्यानंतर आमच्या आमच्या मागे पण दोन ग्रुप आहेत, बंड्याबाईचा ग्रुप आहे आणि अक्षयचा ग्रुप आहे. तर बंटी तुला कसं वाटतं आमच्याबरोबर चालून? आता रोड क्रॉस करूया आपण पळत पळत.
हा तर तिकडे जे लाईटी दिसतात ना छोट्या, तो आमचा फिक्स ठरलेला वडापाव आलाय. आम्ही हर वर्षी तिकडे वडापाव खातो, पण यावर्षी खाणार नाही आहे. आता खाऊया, चला गरम गरम म्हणून खाऊया, बघूया चला. तर ना आता इथून वडापाव खाल्ला, बाब स्पेशल बाबूसाठी थांबलेलो आणि बाबूला खायचाच होता. आता इथून आहे ना saibaba मंदिर सरमळे, सरमळे गाव, हे जिकडे बाबांचं मंदिर आहे ना तिकडे आपल्याला जायचं आहे. म्हणजे ते इथून आहे ना अंदाजे पाचशे मीटरवर आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे. बाबू भावा, तुला वडापाव खाऊन कसं वाटलं?
एकदम भारी. दरवर्षीचा आपला स्पॉट आहे, तिथे खाणं भाग असतं आणि खाल्लेलं आहे, मजा आली आहे. अर्धा का वडापाव होना खाल्लाय आणि मजा आली,
हा दोन वडापाव होते, चौघांमध्ये आम्ही अर्धा अर्धा खाल्ला.
मजा आली.
आणि
पण मी जेव्हा बाबूला देत होतो तेव्हा तो नको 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 बोलून हात पुढे केला.
का कारण की सीन कसा झाला की बंटी पहिल्यांदा खात होता, <laughs> बंटी पहिल्यांदा खात होता, तर मग बोललो की अक्का खाऊ दे, मजा येईल त्याला.
<laughs> मग पहिलाच नाही करत होता ना.
पण.
तर आणि आम्ही इकडे आलो ना तर त्या काकीनी पण आम्हाला ओळखलं. वर त्या काकीने एवढा आनंद झाला की आम्ही पण आलो. आणि गेल्या वर्षी पण असं झालं की त्या बंद करून निघत होते आणि त्यांच्याकडे शेवटचे चार काहीतरी वडापाव उरलेले आणि त्या त्यांनी आम्हाला ते दिले. आणि या टायमाला पण शेवटचे दोन वडापाव उरलेले ते पण आम्हाला दिले. तर त्या बोलल्या की तुम्ही नव्हता आलात खायला वगैरे असं तसं की, तर मग आता शेवटी आम्ही आलो आणि त्यांना पण हेच बोललो की यावर्षी पण आम्ही वडापाव खाल्ले तिकडचे, चुकवलं नाही. आपली जी परंपरा बाई ती आपण चुकवली नाही. सगळ्यात फेवरेट जागा आहे माझी ही. का माहिती आहे का, इथे कारखाना आहे गणपतीचा, इकडे गणपती देवी सगळ्या बघायला भेटतात. तर हाही एक माझी फेवरेट जागा आहे. बाई गणपती बाप्पा इकडे पण आहे, बाहेर पण आहेत, आत पण आहेत, मोठेवाले पण आहेत, देवी पण मोठी आहे. साईराम साईराम. नको काकी हो. तर ह्याच त्या काकी होत्या ज्यांचं वडापावचं दुकान आहे. तर इथे आम्ही आता पोहोचलो आहे. ही ती जागा आहे सरमळे गावचं साई मंदिर. इकडे साई मंदिर इकडे आहे आणि इकडे मी राय थांबलोय. हे बघा ना, तिथे saibaba मंदिर सरमळे गाव, saibaba सेवा मंडळ सरमळा. तर इकडे जागा आहे, तिकडे वॉशरूमची सोय आहे. इकडे आमच्या गाड्या लागल्या आहेत, आरात लागलाय आणि तिकडे इकडेच जेवायची सोय आहे. ही सगळे लवकर आलेले, आयुष लवकर आलाय, पा आन्या लवकर आलाय, राजेश लवकर आलाय, राज लवकर आलाय. तर सगळे लवकर आलेत. मी आत्ताच आलोय. सो आता फ्रेश होतो, जेवतो, भजनाला बसतो आणि मग झोपीन.
पहिला पापड साईराम. हे भात आहे, थांबा, इकडे डाळ आहे, इकडे भाजी आहे, तिकडे पुरे आहेत. सगळे जेवायला बसले, मी पण जेवण घेतो आणि जेवण तुम्हाला भेटतो भजनात.
दर गुरुवारी करीन वारी मी shirdi ला जाईन, भाव पुष्पांची माळा साई चरणी वाईन, भाव पुष्पांची माळा साई चरणी वाईन.
माझ्या सुखा दुःखात साई देतो या साथ,
साई देतो या साथ, साई देतो या साथ,
दादा ठेवी तो जीवी साई कृपेचा हात,
साई कृपेचा हात, साई कृपेचा हात. बिगड़ी हुई तकदीर बनती है, तारीफ तेरी निकली है दिल से, तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बन के कवाली. shirdi वाले saibaba आया है तेरे दर पे सवारी.
shirdi वाले saibaba आया है तेरे दर पे सवारी.
लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीद, पर झोली खाली रे बाबा.
shirdi वाले saibaba आया है तेरे दर पे सवारी. shirdi वाले saibaba आया है तेरे दर पे सवारी.
कोणात नव्हती कुणाची कदर, मी नव्हतो कोणात, मला आणलं जगात साईने बसवलं मानात, मला आणलं जनात साईने बसवलं मानात. नव्हती
कुणाची कदर मी नव्हतं कुणात, नव्हती कुणाची कदर मी नव्हतं कुणात, मला आणलं जनात साईना बसवलं मानात, मला आणलं जनात साईना बसवलं मानात.
हे दारोदारी फिरलो ना कुणाची साथ, बुडत्याला देईना इथं कोणी रे हात,
बुडत्याला देईना इथं कोणी रे हात, बुडत्याला देईना इथं कोणी रे हात.
हे दारोदारी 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 फिरलो ना कुणाची साथ, बुडत्याला देईना इथं कोणी रे हात,
बुडत्याला देईना इथं कोणी राहत, बुडत्याला देईना इथं कोणी राहत.
जो तो बघत होता, जो तो बघत होता मजला पाण्यात, जो तो बघत होता मजला पाण्यात, हो मला आणलं जनात साईन बसल मानात, मला आणलं जनात साईन बसल मानात, हो मला आणलं जनात बाबांनी बसल मानात. दत्त घालून अभंग, दत्त घालून अभंग,
या भजनाची, या भजनाची हौस पुरी होईना, या या भजनाची हौस पुरी होईना, होईना.
आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना. पुष्पमाला हम दास है इनके, यह सबके स्वामी, अनजान हम है ये अंतर्यामी. शीश झुकाओ राम धुन गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. एक तरफ लक्ष्मण एक तरफ
मंगलमूर्ती मोरया, देवा ओ देवा गणपती देवा, तुमसे बढ़कर कौन, स्वामी तुमसे बढ़कर कौन.